नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण कुठलेही गरम मसाले न वापरता मिनिटात तयार होणारी साधी सिंपल मटकीची उसळ बनवणार आहोत. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी पाव किलो मटकी घेतलेली आहे, ते दोनशे पन्नास ग्राम. चार ते पाच व्यक्तींसाठीची भाजी करणार आहोत आपण. त्यासाठी ही मटकी स्वच्छ अशी दोन पाण्याने धुवून घेऊया. हे पाणी ओतून देऊया. येथे कोथिंबीर घेतलेली आहे आपण, लसूण, मिरच्या आणि शेंगदाणे घेतलेले आहे. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. पाच ते सहा हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे आपण, पाव चमचा हळद, एक चमचा जिरे आणि जे आपण शेंगदाणे घेतलेले आहे हे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, पाच ते सहा चमचे, आणि कोथिंबीर मूठभर घेऊन बारीक फाईन याची पेस्ट करून घेतलेली आहे आपण. हे बघा, एकदम बारीक पेस्ट करायची आहे म्हणजे भाजी छान होते आपली. आता एक कढईमध्ये तेल गरम करून घेऊन या दोन मोठे चमचे तेल आपण गरम करून घेतलंय. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी छान फोडणी करून घ्यायची आहे. तडतडायला लागले की दहा ते बारा कढीपत्त्याची पाने आपण यामध्ये घालून छान फ्राय करून घेऊया. आता सुगंध सुटला की आपण थोडंसं हिंग टाकलेलं आहे चिमटीभर येथे, आणि जी मटकी आपण घेतलेली आहे धुवून ती सर्व यामध्ये टाकून छान अशी दोन ते तीन मिनिटं आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. बघा, मटकीचा सुद्धा छान असा सुगंध सुटायला सुरुवात होते. नंतरच आपण जी पेस्ट करून घेतलेली आहे शेंगदाणा, मिरची आणि लसणाची ती सुद्धा यामध्ये टाकून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक ते दीड ग्लास येथे मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. पाच ते सात मिनिटात छान दोन ते तीन उकळ्या घ्यायच्या आहे ह्याला. उकळी आले की आपण थोडेसे यामध्ये कच्चे शेंगदाणे सुद्धा टाकलेले आहेत मूठभर. आवडत असतील तर घाला, नाही घातले तरी सुद्धा चालेल. हे बघा, छान अशी मटकीला उकळी आलेली आहे, सुगंध सुद्धा फार छान सुटलेला आहे. नेहमी नेहमी त्याच त्याच प्रकारच्या भाज्या आपण करतो, त्यापेक्षा ही साधी सिंपल वेगळी अशी मटकीची उसळ नक्की एकदा ट्राय करा. फार स्वादिष्ट लागते खायला सुद्धा आणि झटपट तयार होते. कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि अशाच छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.